CTET, TET आणि महिला व बालविकास अधिकारी या दोन्ही परीक्षांचा अभ्यासक्रम लक्षात घेऊन विद्यार्थीप्रिय लेखक डॉ.शशिकांत अन्नदाते व स्वाती शेटे यांनी साकारलेला संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र 10वी आवृत्ती हा उत्तम संदर्भ. Ksagar publications. शिक्षक हक्क अधिनियम 9 अनुसार शिक्षक म्हणून नोकरी करण्यासाठी TET paper परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. त्यानुसार केंद्र स्तरावर CBSE संस्थेकडून CTET परीक्षा तर राज्यस्तरावर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून TET परीक्षा घेतली जाते. या परीक्षेच्या पेपर 1 व पेपर 2 मध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र पेपर समाविष्ट आहे. त्याचप्रमाणे MPSC कडून महिला व बालविकास अधिकारी परीक्षा घेतली जाते. त्यामध्ये बालविकासशास्त्र आणि मानसशास्त्र हे दोन विषय अंतर्भूत आहे. या सर्व घटकांची परीक्षाभिमुख तयारी करा. हा संदर्भ आजच खरेदी करण्यासाठी सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा.